गटामध्ये उमेदवारी भरली, पुढली तयारी आता कशी आहे तुमची? म्हणजे आता काय प्रचार कसं पद्धतीने करणार तुम्ही?
आता पुढची तयारी अशी आहे, जे माझे सहकारी आहेत सगळे, जे शहापूरगण माझ्यावर प्रेम करतात, ते तुम्हाला मताच्या अधिकाराने ते दाखवून देतील की जे कामाची पावती तुम्हाला मताच्या माध्यमातून तुम्हाला भरघोस मताने कशी दाखवून दिले तुम्हाला सात तारखेला येणाऱ्या विजनमध्ये कळून जाईल.
गटामध्ये तुमची चर्चा आहे, तुमचं काम पण अं, छान आहे तिथं. आता जनतेला काय आव्हान देणार तिथं? आता उमेदवारी भरली.
जनतेला एवढंच आव्हान आहे की जो तुम्हाला विश्वासाचा उमेदवार वाटेल आणि जो कर्तृत्व वाटेल आणि जे राणादादांचे प्रेमाखातीर सगळे आहेत, जे आमचे कार्यकर्ते पद्माकर अण्णा हे असे कार्यकर्ते, हे आमचे मामा, त्या सगळ्यांना तुम्ही विचारा की राणादादांचे जे विजन आहे त्या विजनाला फक्त आम्ही पाठपुरवठा करून शिने आम्ही पुढे नेणार आहे. आणि हे सगळ्या गोष्टी आरोग्य राहील, काही गोष्टी रोजगाराच्या राहतील, काही विम्याच्या राहतील, सगळ्या दादांनी बऱ्यापैकी सगळ्या सोडवलेल्या आहेत. आमच्यासारखे जे उमेदवार आहेत त्यांना आता फक्त काय रोजगार हमीसाठी जे युवकांना आहे तेवढा आम्ही त्यांना संधीसाठी तेवढा फायदा करूया.
पूर्व गटामध्ये तुम्ही उमेदवारी भरली, आता पुढली तयारी तुमची कशी आहे आता? आणि
त्या शहापूर गटामध्ये मी जे इच्छुक म्हणून फॉर्म भरलेला आहे ती तयारी अशी आहे की जेणेकरून जे मला पक्ष जिम्मेदारी देईल त्या पक्षाला आणि मी आमच्या आदरणीय सगळ्या वरिष्ठांना व दादांना माझा मी दिलेला जो विश्वास आहे त्याला न तडा जाता पूर्णतः मी पूर्णपणे प्रामाणिकपणे सगळ्या गोष्टी मी त्या पार करीन की ज्या लोकांच्या अडीअडचणी आहेत, ज्या रोजगार हमीच्या आहेत युवकांच्या, त्या रोजगाराला आम्ही आदरणीय दादांच्या माध्यमातून पूर्ण सोडायचा आम्ही प्रयत्न करू.